विद्यार्थिनींच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्न, मुली खऱ्या अर्थानं सुरक्षित कुठं? मिरजेतील एका नामांकित महाविद्यालयात घडलेली ही घटना केवळ एक साधी घटना नसून संपूर्ण समाजाला हादरवून सोडणारा धोक्याचा इशारा आहे. शिक्षणाचं मंदिर मानल्या जाणाऱ्या महाविद्यालयात विद्यार्थिनींचा छळ एका शिक्षकाकडून झाल्याचं समोर आल्यानं प्रत्येक पालक, प्रत्येक आई वडिलांच्या मनात भीती, संताप आणि असुरक्षिततेची भावना निर्माण झाली. ही बातमी कोणत्याही संस्था किंवा महाविद्यालयाला बदनाम करण्यासाठी नाही. या बातमीचा उद्देश एकच आहे, मुलीच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्न उपस्थित करणे आणि समाजाला जागृत करणे. सरकारनं मुलींच्या सुरक्षेसाठी कायदे केले, विविध योजना आणल्या, पण जेव्हा ज्ञान देणारे शिक्षकच विद्यार्थिनींवर अन्याय करतात तेव्हा मुली सुरक्षित कुठे, हा प्रश्न आता टाळता येणार नाही. प्रवेश घेताना प्रत्येक विद्यार्थ्याच्या सुरक्षेची जबाबदारी महाविद्यालयाच्या प्राचार्यांची असते. मग अशा घटना घडूच कशा दिल्या जातात? ठोस उपाययोजना न केल्यामुळेच असे प्रकार घडतात का? संबंधित शिक्षकाचे केवळ स्थलांतर करण्यात आले, एवढ्यावर समाज समाधान मानणार नाही. कारवाई का झाली नाही? पुन्हा दुसऱ्या विद्यार्थिनीला छळाचा सामना करावा लागला तर जबाबदार कोण? हा विषय केवळ एका मुलीपुरता मर्यादित नाही, तर प्रत्येक मुलीच्या सुरक्षित भविष्याचा, समाजाचा, भविष्यातील पिढीचा प्रश्न आहे. आज पालक विचारतायत, आपल्या मुलीला कॉलेजमध्ये सुरक्षितपणे पाठवता येईल का? आपल्या मुलींनी कुणावर विश्वास ठेवायचा? शिक्षण घेण्यासाठी कॉलेज की भयभीत होण्यासाठी? सरकार, शिक्षण संस्था, प्राचार्य आणि प्रशासन यांनी आता फक्त आश्वासनं न देता कठोर आणि ठोस कारवाई करणं अत्यावश्यक आहे. अन्यथा अशा घटना पुन्हा पुन्हा घडत राहतील आणि समाजाच्या भविष्यावर काळा ढग दाटून येईल. आजची ही घटना फक्त एका मुलीची नाही, तर प्रत्येक आईच्या ममतेचा आक्रोश आहे, प्रत्येक वडिलांच्या जबाबदारीचा संताप आहे आणि समाजाला धक्का देणाऱ्या धोक्याचा इशारा आहे. मुलींच्या सुरक्षेवर प्रश्न उपस्थित करून समाजाला जागृत करणे हा या बातमीचा खरा उद्देश आहे.